तरी सुद्धा आपण सांगितलं म्हणून दोन सदस्य बोलले, आता इथे चान्स द्या, मग परत त्यांना द्या.
माझी झनक विनंती आहे जरा द्या, डॉक्टर अतुल, सन्माननीय सदस्य अतुल, चला घ्या
अध्यक्ष महोदय, मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की आपण आज या ठिकाणी महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणावर मला बोलायची संधी दिली.
विनंती. बस बस जरा शांततेने घे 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 शांततेने घे. एक एक मिनिट अतुल, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट अतुल, एक तुमचं नाव इथे नाहीये.
मी मगाशी दोन अडीच तासापासून
ज्यांचं नाव असेल त्यांचं मी नाव वाचणार. मेहरबानी करा, इथे नाव नाहीये, इथे नाव नाहीये, नाही नाव आहे, घ्या तुम्ही. अरे नाव नसताना कसं वाचायचं?
आपलं रवी राणाजी,
नाही नाही, नाव नाहीच आहे साहेबा.
माफ करा रवी दादा,
ए साहेबा, नाव नाही, मी वाचलं ते.
माननीय अध्यक्षजी, महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्याकरता मी आता या ठिकाणी उभा आहे आणि महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणाला समर्थन देण्याकरता या ठिकाणी मी माझा विचार या ठिकाणी मांडणार आहे.
हे घ्या,
खरं तर मी सकाळपासून सभागृहात बसलेलो आहे आणि मगाशी मी सन्माननीय सदस्य जयंत पाटील यांचं भाषण ऐकत होतो. मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी राज्यघटनेच्या संदर्भात आपल्या भाषणामध्ये काही गोष्टींचा उल्लेख केला आणि घटना बदलणं या संदर्भातलं काही वक्तव्य त्यांनी केलं. योगायोगाने म्हणा काही म्हणा, या देशामध्ये हुकुमशाही प्रवृत्तीने आणीबाणी आणली, त्याला पन्नास वर्ष परवाच पंचवीस जूनला पूर्ण झाली. ज्यांनी या देशामध्ये आणीबाणी आणली, या देशाच्या घटनेची पूर्णपणे मोडतोड केली. आणीबाणी आणली याचा अर्थ काय केला, तर एका रात्रीमध्ये या देशातल्या लाखो लोकांना कोणत्याही चौकशीशिवाय, कोणत्याही एफ I R शिवाय एकोणीस एकोणीस महिने तुरुंगात ठेवण्याचं काम स्वर्गीय इंदिरा गांधीजींनी आणीबाणी आणून या देशात केलं.
जातो मी, जातो, निघतो मी
या एकोणीस महिन्याच्या कालखंडात कुठलाही नियम कायदा पाळणं तर सोडाच, राज्यघटनेची मोडतोड केली. त्या ठिकाणी त्यावेळच्या लोकसभेची मुदत
आता. आता नाव टाकू नका
एक्झिक्युटिव्ह ऑर्डरने पाच वर्षाच्या ऐवजी सहा वर्ष केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्याला दिली, ज्या घटनेमधून या सर्व
साहेबा. कुठे नाव आहे?
गोष्टी निर्माण झाल्या. आपलं सभागृह, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या भारतीय घटनेतून निर्माण झाल्या.
आता टाकतो मी, ते करू नका. पण तेच सांगतो मी, नाव नाही तर नाव कसं वाचू मी?
त्या लोकसभेची मुदत सुद्धा वाढवण्याचं काम त्यावेळी आणीबाणीच्या कालखंडात केलं आणि ही राज्यघटना बदलून हुकुमशाहीकडे नेणाऱ्या राज्यघटनेचा ड्राफ्ट त्या ठिकाणी बनवण्याचं काम त्यावेळच्या काँग्रेसच्या सरकारने केलं. आणि ती लोक आज राज्यघटनेच्या न होणाऱ्या मोडतोडीविषयी बोलतायत. हे मगरमच्छचे अश्रू आहेत, बाकी अन्य काही नाही. अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने अजून एका फक्त मुद्द्याचा उल्लेख करीन. या देशामध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं. एकोणीसशे सेहेचाळीस साली त्यावेळेला केंद्रीय निवडणुका झाल्या. पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. घटना समितीची निर्मिती झाली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला घटने घटना समितीने घटना अर्पण केली आणि त्यातून एकोणीसशे बावन्न साली या देशात पहिल्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या. पण त्यावेळच्या काँग्रेस सरकारने काय केलं? एक फर्स्ट अमेंडमेंट नावाचं सुंदर पुस्तक आहे.
कशामध्ये आहे?
एकोणीसशे बावन्न साली विधिवत निवडणुका होऊन निर्माण झालेली लोकसभा अस्तित्वात यायच्या आधीच या देशामध्ये एकोणीसशे एकावन्न साली पहिली घटना दुरुस्ती केली.
एकदम आठ नऊ दहावा आहे,
आणि ती घटना दुरुस्ती कशा बाबतीतली होती? तर ती भाषण स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य याच्यावर बंधनं आणण्याची पहिली घटना दुरुस्ती कोणी केली असेल तर ती पंडित नेहरू पंतप्रधान असताना, जेव्हा विधिवत घटनेप्रमाणे एकोणीसशे बावन्न साली लोकसभा निर्माण होण्याच्या आधीच त्या ठिकाणी घटनेची मोडतोड केली, लोकांच्या भाषण स्वातंत्र्यावर, लिखाण स्वातंत्र्यावर बंदी आणली.
तोपर्यंत अध्यक्ष येतील.
आणि त्यामुळे, कारण तुमच्या माननीय सदस्यांनी राज्यघटनेचा उल्लेख केला, राज्यघटना ही तोडण्याच्या संदर्भात त्यांनी काही उल्लेख केले म्हणून मी या गोष्टींचा उल्लेख केला. फेक नरेटिव्ह तुम्ही चालवताय, पण फेक नरेटिव्ह फार वेळ चालणार नाहीत. ज्या लोकसभेचं नाव फैजाबाद आहे त्याचं नामकरण सुद्धा करून टाकलं अयोध्या. आणि मग नाशिकला आम्ही हरलो, रामटेकला हरलो. अध्यक्ष महोदय, आता यांना भगवान प्रभू रामचंद्राच्या तीर्थांची आठवण येते. यांच्या सरकारने तर एकोणीसशे दोन हजार अकरा साली भगवान प्रभू रामचंद्र झालेच नव्हते, ते ऐतिहासिक व्यक्ती नव्हतेच.
ते केवळ एक काल्पनिक पात्र आहे असं ॲफिडेव्हिट ज्यांनी केलं त्यांना आता भगवान प्रभू रामचंद्राच्या तीर्थस्थानांची आठवण येते. हा कोणाचा महिमा असेल तर तो भगवान प्रभू रामचंद्राच्या भक्तीचा आणि शक्तीचा महिमा आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, एक ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी महाराष्ट्राचं हे सरकार करू इच्छित आहे, ज्याचा उल्लेख माननीय राज्यपालांनी आपल्या अभिभाषणात केला. यांना याच्यावर नाही दुःख आहे? एक ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी कशी होणार? पण मी त्यांना सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून, एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं स्वप्न महाराष्ट्राने पाहिलं. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी पाच ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी या देशाची करायची हे स्वप्न पाहिलं आणि हे स्वप्न हे केवळ स्वप्न राहणार नाही. त्यांना असं वाटतंय हे स्वप्नच राहील, कारण त्यांच्या काही नेत्यांनी आयुष्यभर फक्त पंतप्रधान होण्याचं स्वप्नच पाहिलं, ते त्यांच्या आयुष्यात कधीही पूर्ण झालं नाही. या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचं काम कोणी केलं असेल तर ते माननीय नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे. जनतेच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी झालंय आणि त्यामुळे वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र करेल. ते महाराष्ट्र कसं करेल? महाराष्ट्रामध्ये मोठमोठे प्रकल्प, मग रस्त्याची कामं असतील, बंदरांची कामं असतील, या सगळ्या माध्यमातून सकल राज्य उत्पन्न वाढतं आणि सकल राज्य उत्पन्न वाढल्यानंतर त्या ठिकाणी राज्याची अर्थव्यवस्था गतिमान होते आणि ती मोठ्या प्रमाणावर आगेकूच करते. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी या ठिकाणी होणार आहे. कालच राज्याचं बजेट आलं, परवा त्या ठिकाणी आर्थिक पाहणी अहवाल सादर झाला आणि या आर्थिक पाहणी अहवालामधनं सुद्धा हे समोर आलं की देशभरामध्ये परकीय गुंतवणुकीमध्ये क्रमांक एक वर कुठलं राज्य असेल तर ते आपल्या सगळ्यांचा लाडका महाराष्ट्र हा परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत क्रमांक एक वर आपला महाराष्ट्र आहे. आणि याचं श्रेय कोणाला जात असेल तर ते शिंदे, फडणवीस, अजित पवारांच्या सरकारला जात आहे. आणि म्हणून थेट परकीय गुंतवणूक या ठिकाणी महाराष्ट्रात होतीये. त्याचबरोबर दावोस सारख्या आंतरराष्ट्रीय ठिकाणी आपले मुख्यमंत्री जात आहेत, उद्योगमंत्री जातात.
आणि त्या ठिकाणी जाऊन लाखो कोटी रुपयांचे एमओयू त्या ठिकाणी केले जातात. ते एमओयू प्रत्यक्षात येत आहेत. मगाशी कोणीतरी उल्लेख केला की दावोसला कोण गेलं होतं. आता दावोसला यांच्या काळात कोण कोण गेलं होतं ते माझ्यापेक्षा चांगलं मला वाटतं नितेश राणेच सांगतील, व्हाया लंडन. आणि त्याच्यामुळे दावोसला कोण गेला महत्वाचा मुद्दा नाही आहे, दावोसला जाऊन काय केलं हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि दावोसला या सरकारने जाऊन त्या ठिकाणी एमओयू केले, तीन लाख त्रेपन्न हजार कोटी रुपयांपेक्षा जास्ती एमओयू त्या ठिकाणी केले आणि त्यातून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या उद्योगाला चालना मिळेल. परवाच केंद्र सरकारने एक अत्यंत महत्वपूर्ण निर्णय घेतला की वाढवण बंदराला त्या ठिकाणी मान्यता देण्याचा निर्णय हा माननीय नरेंद्र मोदीजींच्या केंद्र सरकारने घेतला. एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी कशी होईल त्याच्याविषयी हे खोटी कळकळ व्यक्त करतायत. अध्यक्ष महोदय, जगामध्ये कुठलीही इकॉनॉमी वाढायची असेल तर त्या ठिकाणी एक्सपोर्ट वाढावा लागतो, निर्यात वाढावी लागते आणि निर्यात वाढायची असेल तर ती निर्यात ही पोर्ट लेड ग्रोथ असते. बंदराच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्यात वाढते. निर्यात वाढल्याशिवाय परकीय चलन येत नाही, इकॉनॉमीला गती मिळत नाही. आणि वाढवण बंदराला सुद्धा यांनी विरोध केला, समृद्धी महामार्गाला यांनी विरोध केला, नाणारच्या प्रोजेक्टला यांनी विरोध केला. महाराष्ट्रात प्रोजेक्ट आला की फक्त विरोध करायचा आणि या ठिकाणी येऊन मात्र वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी कशी होणार अशा पद्धतीचे खोटे नाटे प्रश्न विचारायचे. मी माननीय नरेंद्र मोदीजींच्या सरकारचं या सभागृहाच्या वतीने सुद्धा अभिनंदन करीन की या वाढवण पोर्टमुळे लाखो लोकांना नोकऱ्या मिळतील, महाराष्ट्राच्या तरुणांना रोजगार मिळेल आणि महाराष्ट्र राज्य आर्थिकदृष्ट्या आणि वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्राचं महत्वपूर्ण पाऊल या ठिकाणी पडेल, हे मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितोय. माननीय राज्यपालांनी आपल्या अभिभाषणामध्ये रोजगार मेळाव्यांचा उल्लेख केलाय, कारण रोजगाराची निर्मिती करणं हे राज्यात कुठल्याही अर्थव्यवस्थेचं सर्वात मोठं आणि पहिलं उद्दिष्ट असतं. आणि राज्यामध्ये चारशे चोवीस ठिकाणी रोजगार मेळावे त्या ठिकाणी झाले. या निमित्ताने मी एवढीच एक मागणी या ठिकाणी करू इच्छितो की माझ्या मतदारसंघामध्ये अकुर्ली रोडला नुकतीच महापालिकेच्या माध्यमातून ए आर च्या रिझर्वेशनच्या माध्यमातून एक प्रशिक्षण संस्था उभी राहिलेली आहे. ही संस्था स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटने ताब्यात घेऊन त्या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंटचं प्रशिक्षण त्या ठिकाणी चालू करावं अशी मागणी मी या चर्चेच्या निमित्ताने करतोय. त्याचबरोबर माननीय राज्यपालांनी ठाणे आणि अन्य शहरांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याच्या संदर्भातली योजना जाहीर केली, त्याचं स्वागत आहे. या मुंबई शहरामध्ये राम प्रधान समितीच्या शिफारसीनुसार सर्वप्रथम सीसीटीव्ही बसवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते माननीय देवेंद्रजीच्या सरकारने केलं. पण तो टप्पा एक होता, टप्पा दोनला सुद्धा आपण सुरुवात केली आहे. पण झोपडपट्ट्या असतील, चाळी असतील, अशा सर्व ठिकाणी या टप्पा दोनच्या माध्यमातून सीसीटीव्ही बसवण्याच्या कामाला सुद्धा गती देण्यात यावी अशी मागणी मी या निमित्ताने करतोय. अध्यक्ष महोदय, या अभिभाषणामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि त्या संदर्भातली काही महत्वपूर्ण घोषणा काल अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये त्या ठिकाणी केल्या आहेत. आता या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला, मग त्याचं रेशन कार्ड केशरी असेल, दारिद्र्य रेषेच्या खालचं असेल किंवा पांढरं रेशन कार्ड असेल, त्या प्रत्येक व्यक्तीला योजनेच्या अंतर्गत पाच लाखाचा विमा मिळालाय. मी या निमित्ताने दोन मागण्या करतो. पांढरं रेशन कार्ड हे आधारला संलग्न करण्याचा जी आर निघालाय, पण त्याची यंत्रणा काय आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. ते ताबडतोब स्पष्ट करावं आणि येणाऱ्या एक महिन्याच्या आत सर्व पांढऱ्या रेशन कार्ड धारकांचं सुद्धा आधार कार्डाशी संलग्न ते रेशन कार्ड करावं, त्याची यंत्रणा प्रस्थापित करावी ही मी मागणी करतो. त्याचबरोबर मुंबई शहरामध्ये उपनगरामध्ये या योजनेच्या अंतर्गत फारच कमी हॉस्पिटल ही रजिस्टर्ड आहेत आणि त्यामुळे संपूर्ण उपनगरामध्ये किमान शंभर हॉस्पिटल्स ही त्या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत या महिन्याभरात रजिस्टर करावीत आणि त्या कामाला गती द्यावी अशी मागणी सुद्धा मी आज या चर्चेच्या निमित्ताने करतोय. लखपती दिदी ही एक अत्यंत उत्तम योजना केंद्र सरकारने आणली आहे. आपण आपल्या राज्य सरकारने या अभिभाषणामध्ये आणि कालच्या अर्थसंकल्पामध्ये महिलांकरता अनेक योजना जाहीर केल्या. त्यांचं त्या ठिकाणी त्यांना जो सहाय्यक भत्ता आहे तोही त्या ठिकाणी वाढवण्याचं काम आपण केलेलं आहे. या निमित्ताने मी मागणी करीन.
की बचत गटाच्या महिला ज्या अत्यंत कार्यक्षम पद्धतीने अनेक गोष्टींची निर्मिती करत असतात, पण त्यांचा जो काही माल असतो त्याला विक्री योग्य ठिकाणं मिळत नाहीत. मुंबई शहरामध्ये छोटे मोठे अनेक मॉल आहेत. या मॉलमध्ये प्रचंड मोठी जागा असते, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी ते विक्रीजन्य गोष्टी ठेवत असतात. मुंबई शहरातल्या सर्व मॉलमध्ये किमान शनिवार रविवार तरी रजिस्टर बचत गटा महिला बचत गटांच्या महिलांना त्यांच्या त्यांच्या मालाची विक्री करून देण्याकरता त्या ठिकाणी ते मोफत उपलब्ध करून दिले पाहिजेत, अशी मागणी मी या चर्चेच्या निमित्ताने करतोय. अध्यक्ष महोदय, या अभिभाषणामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचा उल्लेख आहे. या सदनाने माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली दोन हजार अठराला दोन हजार अकराचा या संदर्भातला कायदा पास केला आणि एस आर एतल्या जवळजवळ संपूर्ण लोकांना त्या ठिकाणी घर देण्याचा पर्याय उपलब्ध केला. अडीच वर्षाच्या यांच्या कालखंडात यांना प्रधानमंत्री आवास योजनेतल्या मुंबई शहरातल्या घराची किंमत सुद्धा ठरवता आली नाही. पण आपल्या सरकारने मुंबई सारख्या शहरामध्ये तीनशे चौरस फुटाचं घर प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये अवघ्या अडीच लाख रुपयात देण्याचं काम हे शिंदे फडणवीस सरकारने केलंय. याबद्दल या सरकारचं मी मनापासून अभिनंदन करीन. पण या कायद्याच्या अंतर्गत आणखीन काही गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. एक तर ज्याला ज्याला घर मिळालंय त्याची एक मास्टर लिस्ट तयार करायची होती, त्या कामाला अजून गती प्राप्त झालेली नाहीये. त्याचबरोबर याच्याकरता पात्र लोक जे आहेत त्या पात्रतेची पडताळणी करण्याकरता ऑनलाईन पोर्टल निर्माण करण्याची योजना त्या कायद्यामध्ये होती. आज अद्याप होतं ते ऑनलाईन पोर्टल हे निर्माण झालेलं नाहीये. ते पोर्टल निर्माण झाल्यानंतर पात्र अपात्रता ही पंधरा वीस दिवसामध्ये त्या ठिकाणी ठरवली जाईल आणि त्यामुळे त्या संदर्भातली सुद्धा मागणी मी या चर्चेच्या निमित्ताने करतोय. या सदनामध्ये नागपूर अधिवेशनामध्ये मी एक लक्षवेधी उपस्थित केली होती. मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर पीटीसींची निर्मिती होतीये, कारण प्रधानमंत्री आवास योजना आपण लागू केली पण लोकांना घरं उपलब्ध होत नाहीयेत आणि त्यामुळे पीटीसी या पीएपी मध्ये परावर्तित कराव्यात आणि निम्म्या पीएपी या प्रधानमंत्री आवास योजनेकरता उपलब्ध कराव्यात आणि निम्म्या या मुंबई महानगरपालिकेला प्रकल्पग्रस्त सदनिका म्हणून सुपूर्त कराव्यात अशी मागणी या निमित्ताने मी करतो आणि लवकरात लवकर पीटीसी पीएपी मध्ये परावर्तित करण्याचा निर्णय करावा अशी मी आग्रही मागणी या ठिकाणी करतोय. बाकी या ठिकाणी या अभिभाषणामध्ये अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूचा उल्लेख आहे आणि किती फेक नरेटिव्हची फॅक्टरी या राज्यामध्ये चालवण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे यांच्या नेत्यांना ब्रिज आणि त्याचं सर्व्हिस रोड यातला फरकही कळत नाही. आणि त्याच्यामुळे बरं झालं सन्माननीय सदस्यांनी मगाशी भाषण करतानाच म्हटलं की या ब्रिजची कल्पना वीस पंचवीस वर्षापासूनची होती. खरं तर एकोणीसशे एकाहत्तर साली ही कल्पना मांडली गेली होती, पण ही कल्पना प्रत्यक्षात आणून त्या ठिकाणी ती कार्यान्वित करून ते प्रत्यक्षात आणण्याचं काम कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने आणि नंतर देवेंद्र फडणवीस शिंदे सरकारने त्या ठिकाणी केलं.
हे आता नाही शनिवारी कोणच नाही मग इथे त्यांची नावं
आणि अशा प्रकारच्या मोठ्या प्रोजेक्टमुळे राज्याच्या आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला गती मिळते, हेच मी या निमित्ताने सांगतो.
साहेबांना सांगा, मी सात बसलो नंतर तुम्ही
राज्य सरकारने राज्यातल्या अनेक रेल्वे प्रोजेक्ट्समध्ये पन्नास टक्के भागीदारी त्या ठिकाणी घेण्याचं काम केलंय आणि त्याचा उल्लेख या ठिकाणी अभिभाषणामध्ये आहे.
तुम्ही बस साहेबांना एवढं तुम्ही येऊन संपवा कसं काय संपवायचं.
मी या निमित्ताने एवढीच मागणी करीन की मुंबई शहरामध्ये उपनगराच्या अनेक रेल्वे स्थानकांचा विकासाचं काम माननीय नरेंद्र मोदीजींच्या सरकारने अमृत भारत विकास योजनेच्या अंतर्गत हाती घेतलेलं आहे.
हे हे कोण घेणार ते
आता राज्य सरकारने सुद्धा त्याच्यावर पाऊल टाकून उपनगरीय रेल्वे स्टेशनच्या अवतीभोवतीचा जो परिसर आहे या परिसरामध्ये डीपी रोड आहेत, पण ते एन्क्रोच आहेत, पार्किंगची व्यवस्था नाहीये, लोकांना उन्हातानात पावसामध्ये रिक्षांकरता उभं राहावं लागतं, उभं राहण्याची जागा नाहीये.
गोंधळ गोंधळ होणार. आता झनक होता सगळ्यांना भांडून घेतली. आता काय त्यांना बस इथे मुंबई करायला सांगा साहेबांना सांगा टीव्ही अंदाज घ्या.
आणि मी म्हटल्याप्रमाणे हा सगळा स्टेशनचा जो शंभर मीटरचा परिसर आहे हा फेरीवाला मुक्त तर केलेलाच आहे, तो केला पाहिजेच. त्याचबरोबर या संपूर्ण स्टेशनच्या परिवार परिसराचा एक एकत्रित विकासाचा आराखडा रेल्वेच्या बरोबर चर्चा करून त्या ठिकाणी राबवण्याचं काम सुद्धा, शेवटचा एकच मुद्दा राहिलाय, त्या ठिकाणी करावा ही विनंती मी माझ्या या भाषणाच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर दिवंगत कुस्तीपटू श्री खाशबा जाधव यांच्या स्मृती सन्मानार्थ राज्य शासनाने पंधरा जानेवारी हा त्यांचा जो जन्मदिवस आहे तो दरवर्षी राज्यात क्रीडा दिवस म्हणून मनवण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. याच्याबद्दल मी सरकारला मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो. माझ्या मतदारसंघामध्ये अटल बिहारी वाजपेयी कला कौशल्य क्रीडा प्रशिक्षण केंद्र आहे. अध्यक्ष महोदय, सदतीस एकरची जागा या ठिकाणी आहे, जी जागा राज्य सरकारच्या मालकीची आहे आणि त्या ठिकाणी केंद्राचं क्रीडा खातं हे क्रीडेचे सगळे वेगवेगळे प्रकाराच्या आधारावरचे प्रकल्प चालवतात. या निमित्ताने त्या ठिकाणी क्रीडा विद्यापीठ हे निर्माण करावं आणि त्या ठिकाणी स्थानिक लोकांना सुद्धा त्याचा उपयोग या निमित्ताने व्हावा ही मागणी या ठिकाणी मी करतो. आणि पुन्हा एकदा महामहिम राज्यपालांच्या अभिभाषणाला समर्थन देऊन मला बोलायला संधी दिली याच्याबद्दल धन्यवाद देऊन माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.